तर इकडं मी आवरून रेडी झाले होते. शिवला पण रेडी केलं होतं. शिवला जो मी आज नवीन ड्रेस आणला होता तो घातला होता आणि इकडे बॅग वगैरे भरून ठेवली होती. जोपर्यंत निघत नव्हतं तोपर्यंत विश्वास नव्हता बसत की खरंच जाणार आहेत म्हणून. पण चाललो होतो, खरंच चाललो होतो. आणि बाहेर खूप जास्त पाऊस सुरू होता आणि आम्ही कुठे चाललो होतो काय मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि खूप डेंजर पाऊस होता. आम्हाला वाटाने पण थोडा पाऊस लागायचा, थोडा थांबायचा, लगेच पाऊस लागायचा.
छत्रपती संभाजीनगरपर्यंत
सुरूच होता. आम्ही काहीतरी 6-6:30ला निघलो होतो घरी येऊन. तर हे बघू शकता, खूप जास्त भयानक पाऊस होता, काहीच दिसत नव्हतं पुढचं, एवढा घाण पाऊस होता, खूप डेंजर डेंजरवाला. तर इकडं मी फर्स्ट टाईम बसले होते फॉर्च्युनरमध्ये आणि आम्ही इकडं हे शिवला उलटी होईल म्हणून त्यांनी ते बाळ होतं हातात घेतलं होतं, पण त्याला या गाडीत उलटी नाही झाली. कारण म्हणजे आमच्या गाडीमध्ये किंवा आणखीन आम्ही रेंटने वगैरे लावली का एक वेगळाच कलरचा, म्हणजे वेगळाच कलर नाही असा स्मेल येतो, तसं या गाडीमध्ये नव्हता. काय काय माहिती काय असेल, पैशामध्ये एवढा फरक आहे. ही फॉर्च्युनर आहे, साधी गाडी, पण ते आमच्या गाडीमध्ये पण आम्ही किती धुवून आणली का असा वेगळाच एक नाही का असा हवा कोंडल्यावर कसा येतो तसा येतो, त्याच्यामुळे त्याला उलट्या होतात, तर नाही झाल्या. त्याच्यानंतर आम्ही खूप पावसामध्ये गेलो तिथं, मग काहीतरी आम्ही संभाजीनगरच्या थोडं पुढं जेवण करण्यासाठी थांबलो, तर तिथं मस्तपैकी जेवण केलं आणि त्याच्यानंतर आम्हाला पुढं नाही पाऊस लागला, बरं झालं. छत्रपती संभाजीनगरच्या थोडं पुढं. तर त्यानंतर आम्ही पोहोचलो आमच्या फॉलोअर्सच्या शिंदे पैठणी म्हणून त्यांचं एक्झॅक्ट काहीतरी शिर्डीमध्ये गेट नंबर 8च्या समोर त्यांचं दुकान आहे. हे एवढ्या भारी भारी पैठण्या आहेत ना तिथं, अक्षरशः आम्ही काहीतरी 11:30च्या टायमिंगला पोहोचलो होतो शिर्डीमध्ये. तर इकडं सगळंच एक म्हणजे शोरूमच आहे त्यांचं त्या पैठणीचं, मॅन्युफॅक्चरिंग पण ते करतात काहीतरी असं आहे. तर खूप मस्त मस्त ज्वेलरी, सँडल्स, पैठण्या होत्या, पण मला त्याची काही म्हणजे एवढी आवड नाही आहे, मी साड्याच घालत नाही. तर ही जी दिसते की 2.5 लाखाची पैठणी होती, म्हटलं बापरे माझी किडनी विकावं लागेल. तर त्यांच्या त्या मागच त्यांच्या शोरूमच्या मागच एक हॉटेल होतं, तर आम्ही तिथेच रूम केली. तर इकडं हे होता आमचा आज रात्रीचा स्टे. तर बॅग वगैरे ठेवल्या. तर आम्ही एकटे नव्हतो गेलो, आम्ही गेलो होतो, हां कुठं गेलो होतो ते सांगते, शिर्डीला गेलो होतो, वॉटर पार्कला जायचं होतं आम्हाला त्याच्यासाठी. तर त्यांचे 2 मित्र होते आणि त्यांची फॅमिली होती, म्हणजे त्यांच्या वाईफ, लेकरं वगैरे आणि आम्ही दोघं, असं आम्ही किती 6 जणांची फॅमिली होती आणि बाकी लेकरं. तर आम्ही आज 2 वर्षाच्या वॉटर पार्कला गेलो होतो का वेट अँड जॉयच्या ह्याच्या शिर्डीच्या, तर तिथेच चाललो होतो. पण आत्ता यावेळेस ना आम्ही गेल्या वेळेस सकाळी गेलो होतो आणि यावेळेस आम्ही आदल्या दिवशी रात्रीच आलो होतो. मग आज राहणार होतो तिथे, मुक्काम करणार होतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून नाश्ता वगैरे करून मग वॉटर पार्कला जाणार आहेत, म्हणजे असा प्लॅन होता. तर चला टाटा बाय, बघू आता उद्या कसं वॉटर पार्कमध्ये जाते, कसा एन्जॉय होते, काय काय होते, कसं आहे सगळं आपण बघूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये तर नक्कीच तुम्हाला मज्जा येणार आहे त्या व्हिडिओमध्ये आणि मला पण मज्जा येणार ऑब्व्हियसली. पाण्यामध्ये म्हटल्यावर काय, शिव पण सोबत आहे, त्याला तर खूप पाणी आवडतं. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, टाटा बाय. नेक्स्ट पुढचा व्हिडिओ बघायचा असेल तर नक्की फॉलो करा आणि बाय.